इचलकरंजी जवळच्या यड्राव इथल्या वस्त्रोद्योजकाची सव्वा कोटीची फसवणूक केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी नाशिकच्या धवल शहा नामक व्यक्तीला मुंबईतून अटक केली. शहा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. दरम्यान न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजी जवळच्या यड्राव इथं राहणारे संजय पाटील वस्त्रोद्योगात आहेत. गोव्यातील केंद्रीय भांडार समितीचे प्रभारी अधिकारी असल्याचं भासवून वैशाली मांजरेकर आणि धवल शहा या दोघांनी गोवा सरकारच्या लेटर हेड्स आणि कार्यालयाचा गैरवापर करून संजय पाटील यांची एक कोटी पंचवीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांची फसवणूक केली होती. दरम्यान पाटील यांच्या फिर्यादीनुसार दोघांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी गतीनं तपास करत नाशिक इथं राहणाऱ्या धवल शहाला मुंबईतून अटक केली. न्यायालयानं शहाला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान धवल शहा हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून या गुन्ह्यातील आणखी एक संशयित वैशाली मांजरेकरचा शोध सुरू असल्याचं पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील यांनी सांगितलं.